सगळ्यांचं, सगळ्या मतदार बंधू भगिनींचा मनापासून मी आभार मानेन की त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार श्रद्धाताई भोसले आणि आमचे 11 नगरसेवक यांना आशीर्वाद दिला, मतदानारूपी आशीर्वाद दिला आणि सावंतवाडीच्या जनतेची सेवा करण्याची आता पुढची 5 वर्षे आम्हाला संधी दिलेली आहे. या पूर्ण लढाईमध्ये आमचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तो त्यांनी दिवस रात्र मेहनत घेतली आणि त्याचमुळे आमच्या पूर्ण ही नगराध्यक्ष आणि 11 लोकांची टीम आता सावंतवाडीची सेवा करण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहे. मी निवडणुकीमध्ये पण सांगितलं होतं की जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला तर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी माझ्या या सगळ्याच सहकाऱ्यांबरोबर मी अतिशय जवळून काम करेन, त्यांना ताकद देईन. निधी अभावी कुठल्याही गोष्टी थांबणार नाही, एवढं राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी निश्चित पद्धतीने या सगळ्या गोष्टीची काळजी घेईन. श्रद्धाताई अतिशय त्यांनी जो काही जनसंपर्क किंवा जो काही संवाद साधला आणि त्याच्यामुळे सावंतवाडीच्या जनतेने त्यांच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवला आणि त्यांनी भरघोस असा आशीर्वाद त्यांना ह्या निमित्ताने दिला. आम्हाला ह्याचीही जाणीव आहे की भरपूर लोकांच्या अपेक्षा आहेत, महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि ते पुढची 5 वर्ष जनतेची प्रामाणिक सेवा करण्याची आम्हाला अतिशय सुवर्ण संधी आम्हाला चालून आलेली आहे. जिथे केंद्रात भारतीय जनता पक्षाच्या विचाराचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पक्षाचे विचाराचे मुख्यमंत्री आहेत आणि जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. खासदार म्हणून सन्मान्य राणे साहेब आहेत, आमचे रवी चव्हाण साहेब आहेत आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून आता श्रद्धाताई आणि आमच्या 11च्या 11 नगरसेवकाच्या टीमना ताकदीने ह्या शहराचा विकास करण्यासाठी जी जी ताकद त्यांच्या मागे उभी करायची आहे, ज्या ज्या संकल्पना त्यांच्या डोक्यात असतील जे त्यांना पूर्ण करायचे, किंवा प्रत्येकाने आपल्या आपल्या वॉर्डमध्ये किंवा श्रद्धाताईंनी आपला प्रचार करत असताना जे जे शब्द आरोग्य असेल, शिक्षण असेल, ज्या बाबतीमध्ये पर्यटन असेल, ज्या ज्या गोष्टी संदर्भात त्यांनी दिल्या असतील ते सगळे शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी ही त्यांचा सहकारी म्हणून माझी आहे. एवढा विश्वास मी सावंतवाडीच्या जनतेला निश्चित पद्धतीने देईन. या निमित्ताने मी आवर्जून युवराज लखमराजे भोसलेजीचा मुद्दामून उल्लेख करीन की त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या पत्रकार परिषदा असतील किंवा विविध मुद्दे खोडून काढण्याचं काम अतिशय उत्तम पद्धतीने केलं असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण का राजघराण्याची बाजू प्रभावी पद्धतीने ते ज्या पद्धतीने मांडत होते त्याच्यामुळे लोकांचा विश्वास अजून वाढला आणि आता राजघराण्यातलाच व्यक्ती सावंतवाडीच्या नगराध्यक्षाच्या प्रमुख खुर्चीवर बसलेले आहेत आणि म्हणून मला विश्वास आहे की आता ह्या शहराचा विकास कोणीही थांबवू शकणार नाही, एवढा विश्वास मी ह्या निमित्ताने व्यक्त करतो.
सावंतवाडीतल्या जनतेचा.